नमस्कार, स्वयंपाक चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत लहान मुलांच्या एकदम आवडीची डिश मसाला मॅगी. त्याच्यात आपण मॅगीचा मसाला न वापरता घरचे मसाले आणि थोड्या भाज्या वगैरे वापरून बनवणार आहोत. तर आपण लगेच सुरुवात करूया. तेल टाकून घेऊया. तेल छान गरम करून घेऊया. अगदी थोडासा हिंग घालूया. बारीक चिरलेला कांदा घालूया. छान परतून घेऊया. आता आपण टाकूया थोडीशी आलं लसूण पेस्ट, ती सुद्धा परतून घेऊया. किंचित हिरवी मिरची, थोडीशी कोथिंबीर आणि बारीक चिरलेला टोमॅटो. टोमॅटोला एक दोन मिनिटे छान परतून घेऊया. आता आपण भाज्या घालूया. बारीक चिरलेला गाजर, थोडे मटारचे दाणे. हे मी फ्रोझन वापरले. तुम्ही जर फ्रेश मटार वापरणार असाल तर थोडे वाफवून घ्या. हे थोडं परतून घेऊया. आता गॅस बारीक करूया. वरून झाकण ठेवूया आणि दोन तीन मिनिटं भाज्या वाफवून घेऊया. एक दोन मिनिटं झालेली आहेत. आता याच्यामध्ये घालूया किंचित हळद, चवीप्रमाणे मीठ, थोडी धण्याची पावडर, थोडा गरम मसाला, लाल मिरची पावडर, थोडी जिऱ्याची पावडर. आता हे मिक्स करून घेऊया. थोडं पाणी घालूया. छान मिक्स करून घेऊया. आता आपण मॅगी घालूया. त्याच्यातला मसाला मी फ्लावरच्या भाजीमध्ये वापरून टाकला. तुम्ही असं कोणत्याही भाजीत वापरून टाकू शकता. असे जेवढे छोटे तुकडे करून घालूया. पाणी घालूया. आता गॅस मोठा करूया. मध्यम गॅस करायचा.
आता वरून झाकण ठेवूया. तीन चार मिनिटं मॅगी शिजवून घेऊया. तीन ते चार मिनिटानंतर बघूया. मॅगीला छान परतून घेऊया. आता आपण झाकण न ठेवता याच्यातलं थोडंसं पाणी आपण आटून घेऊया. आता इथे मी मॅगीमधलं पाणी आटून घेतलेलं आहे. थोडंसं पाणी त्याच्यात राहू द्यायचं. आता मॅगीला आपल्याला जास्त शिजून नाही द्यायचं. आता आपण गॅस बंद करूया. वरून कोथिंबीर घालूया. आता आपण गरमागरम मॅगी प्लेटमध्ये सर्व करूया. आपली व्हेज मसाला मॅगी खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.